आम्ही सुरुवातच तिथून केली होती. डाळिंब हेवी प्रुनिंगला रिस्पॉन्स करतं, त्याला फारशी अडचण येत नाही. तुम्ही हेच जर सिट्रस फॅमिलीला गेले, संत्रा, लिंबू, मोसंबीला, तर त्याला प्रुनिंग चालत नाही, ते झाड प्रॉब्लेम मध्ये येतं.
बरोबर.
पण डाळिंबाला तशी काही अडचण नाही, पण तुम्हाला मेंटेन ठेवावं लागतं. दाट लावले तर तुम्हाला झाडाचा आकार प्रुनिंग करावं लागतंय.
पूर्ण करावीच लागते.
बरोबर.
फक्त प्रुनिंग करताना पहिल्यांदाही सांगितलं तेव्हा कमी जण होते. बाग महाल जेव्हा तुम्ही बहाराची छाटणी करता तेव्हा डीप प्रुनिंग करायची नाही की गर्दी झाली म्हणून हार्ड कटिंग केलं.
बरोबर.
ती हार्ड कटिंग तुम्ही माल निघून गेल्या गेल्या करायची आहे.
बरोबर.
लगेच करायचं, बरोबर आहे.
तुम्ही बहार पकडताना हार्ड कटिंग केली की मग फुलं लागत नाही, मग बाग शूटवर जाते.
बरोबर. बरोबर.
पण तुम्ही तिला डीप प्रुनिंग करून मेंटेन ठेवू शकता.
बरोबर आहे.
फक्त हे जसं म्हणले की साधारण युनिव्हर्सिटी म्हणते की 15 साल टिकतं वगैरे, तर हायडेन्स मध्ये त्याचं लाईफ तुम्ही 9-10 वर्षाचं
15 हा
9-10 वर्ष अगदी बरोबर.
पकडा.
पण सर आता जर त्याला रोग येत नाही, ते हेल्दी राहते,
टिकू शकतो.
नाही नाही नाही, हे बघा,
मरण असं पण नाही वाटत ना, म्हणजे एक विचार.
हो, पण त्याला पिन बरडचा याचा प्रॉब्लेम आहे ना.
हे बघा, प्रॉब्लेम डाळिंब आहे म्हणजे
पिन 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 येणार ना हो.
हा,
बर का, रोग सगळे येणार
12 फुटावे लावा, 8 फुटावे लावला,
तो 15 लावला तरी येणार.
हा,
तिला तो पिन
15 वर्षाची
तो येणारच आहे. बरोबर बरोबर.
येणार, येणार आहे.
नाही पण फुलं चांगली ग्रो होतात ना याच्यात.
नाही. आता दोन विचारधारा आहे
याच्यात थोडं म्हणजे तुमचं स्प्रे युनिट आहे ना, चांगलं कव्हर करतो ह्या लाईन मधून त्या लाईन.
हा.
तुम्ही 15 लावा, तुमचं तेवढं युनिट काम नाही करणार.
याच्यात दोन विचारधारा आहे. जी द्राक्षावाली मंडळी आलीत ना, यांना माहित आहे मंदी 4-5 वर्षाची आहे. ही सगळी द्राक्षावाली मंडळी आली 5 वर्ष 6 वर्षासाठी.
Yes, yes.
आणि त्यांच्या हिशोबाने ते बिलकुल योग्य आहे, कारण की पहिल्या पिकापासून यील्ड चालू होतं. पण जर तुम्ही बिलकुल ड्राय लँड मध्ये असेल, तुम्हाला 15 साल बाग चालवायची असेल, तर मग थोडंसं अंतर वाढवेल योग्य आहे.
नाही नाही, अण्णांनी पहिल्यांदा तेच सांगितलं का आमचा तालुका एक तर डाळिंबाच्या शेतीचा नाही, आमच्या जमिनी डाळिंबाच्या शेतीचा नाही, तरी पण
हा
बरोबर बरोबर.
आम्ही त्या करतोय. त्याच्यामुळे आता हे अंतर आम्ही काय झालं, बागांचे आता ऑलरेडी फटके बसले, स्ट्रक्चर काढणं सोपं नाही,
हा हा, बरोबर
हा,
नंतर निर्णय घेता येईल, जोपर्यंत सुखरूप चालतो तोपर्यंत. त्याच्यामुळे आम्ही ते त्या पद्धतीत चाललो.
बरोबर, चांगला निर्णय गेले.
सर, ज्यांच्याकडे स्ट्रक्चर नाही त्यांच्यासाठी योग्य अंतर कोणतं राहील द्राक्षाचं स्ट्रक्चर वगैरे नाही?
हे बघा, जमीन कशी आहे तो एक भाग आहे, आणि तुम्ही ब्लोअर वापरणार का हाताने स्प्रेइंग करणार, हे दोन मुद्दे विचारात घेतले पाहिजे.
बरोबर.
जमीन काळी असेल तर अंतर जादा ठेवावं लागतं, जमीन हलकी असेल तर अंतर मध्यम ठेवायचं, आणि एक अत्यंत हलकं बरड गिरड असेल तर तिथं झाड लिमिट सिरच वाढतं, तिथं तुम्ही थोडं दाट लावू शकता.
कमी अंतर. जसं अण्णांनी सांगितलं ना, तुम्ही जेव्हा दाट मारता त्यावेळेस 100% झाड पण डायबॅकवर येतं. तुम्ही जेव्हा दाट पूर्णिंग मारता जास्त पहिल्यांदाच फार फळदाराच्या टायमाला, तेव्हा डायबॅक वाढतो, झाडामध्ये मरीचं प्रमाण पण वाढत जातं. बरोबर
ज्यांनी गुट्या बांधल्या का, 3दा गुट्या बांधल्या ते झाडात मर चालू होऊन जाते, कारण की गुटी बांधणं म्हणजे तुम्ही 70% झाड कट करून घेता.
बरोबर.
डेड वूड रिवर्स होता ना झाडामध्ये.
हा, तर मग ह्या अशा आहेत ना, ज्यांना हाताने मारायचं हलकी जमीन आहे, 12-8च्या दाट लावू नका, फक्त डाळिंब स्ट्रक्चर नाही करायचं, तर ते एकरी 450 झाडं सफिशियंट आहेत.
हम्म.
स्प्रे व्यवस्थित हातानं मारला नाही तर मग बोलावर मारायचं म्हणजे आता कमी
हाताने मारलं तर मग व्यवस्थित आहे.
नाही, आता ब्लोअरही खूप चांगले आले,
ते
चांगलं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यामुळं आता काही फार ब्लोअरची अडचण राहिली नाही.
13-14चं अंतर घेतलं, थोडं वाढवायचं असं वाटतं मला.
तुमचं कव्हरेज कोणत्याही पिकामध्ये मस्ट आहे एकदम.
हा
तुमचं औषध तिथपर्यंत पोहोचलं तिथं रोग येणार नाही.
हा, कारण की आपण अर्धी कॉन्टॅक्ट मारतो,
हा गुंदर.
अर्धे कोणते.
अर्धी फंगीसाईड कॉन्टॅक्ट राहतं, तर ते पोहोचले.
अर्धे 70% डाळिंब कॉन्टॅक्ट चालतो
हा, आणि मग
आणि सिस्टम सुद्धा कॉन्टॅक्टच आहेत.
हा,
बरोबर.
कुठे इकडून तिकडे जाते त्या.
डाळिंबासाठी कॉन्टॅक्ट बरोबर.
चांगलं बसलं पाहिजे ना.
हा.